नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. खासदार प्रणिती शिंदे यांच्या खासदार निधीतून आष्टे ते भांबेवाडी येथील रस्ता कामाचं भूमिपूजन. खासदार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील आष्टे, हिंगणी या गावांना भेट देऊन गावातील ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या आणि निवेदन स्वीकारलं. यावेळी नागरिक, शेतकरी बांधवांनी मांडलेल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाचे शासकीय अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या. आपल्या अनेक समस्या तात्काळ मार्गी लागल्यानं व प्रश्नांचं निराकरण होत असल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त करत आहेत. यावेळी सरपंच लक्ष्मीताई शेंडगे, सुभाष मासाळ, महेश गावडे, रमेश नरुटे, कुंडलिक गावडे, लखन घाटे, माजी नगराध्यक्ष सीमाताई पाटील, मोहोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सुलेमान तांबोळी, काँग्रेसचे महिला जिल्हाध्यक्ष शाहीन शेख, जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेशप्पा पवार, निलेश जरग, राहुल शिवपूजे, वसंत चव्हाण, जीवन पुजारी, भालचंद्र मेलगे पाटील, गणेश शेंडगे, भगवान थिटे, पांडुरंग गडदे, आबाहरी थिटे, गणेश भिसे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.